नमस्कार, मी Vimal rajguru. आज मी बनवणार आहे मोड आलेल्या हरभऱ्याचे खुसखुशीत भजे. तर मग आता ही मी हरभरे घेतले, हे भिजू घातले होते आणि याला मोड आलेले आहेत. हे अशा चांगल्या प्रकारे मोड आले. तर आता हे मी मिक्सरमधून काढून घेणार आहे आणि याला सालटे पण, सालट्याचे मोड आलेले हरभऱ्याचे भजे जर खाल्ले तर शरीरासाठी खूप पौष्टिक आहे, म्हणून आता हे मिक्सरमध्ये मी काढून घेणार आहे. तर हे हरभरे मी मिक्सरमध्ये काढून घेतले आपले मोड आलेले. आता हे कटोऱ्यामध्ये काढून घेऊ. हे पूर्ण काढून घ्यायचे. साधे बेसनाचे भजे तर सर्वच बनवतात, पण मी आज मोड आलेले हरभऱ्याचे भजे बनवत आहे. तर याच्यामध्ये आता लसण पेस्ट, जिरं टाकून लसण पेस्ट काढून घेतली, कांदा, कोथिंबीर, हळद पावडर, मिरची पावडर आणि मीठ. तर याच्यामध्ये मी आता हे टाकून घेते. पहिले आपण जिरं टाकू, नंतर कांदा टाकून घेऊ, कोथिंबीर नंतर टाकायचं, थोडीशी हळद पावडर टाकायची कमी प्रमाणात आणि मिरची पावडर टाकायची. आपल्याला जेवढी लागते प्रमाणाची तेवढी टाकून घेऊ आणि चवीपुरतं मीठ टाकणे. तर मी आता हे पूर्ण मिक्सरमध्ये पूर्ण मिक्स करून घेणार आहे. तर याला कांदा भजे पण खुसखुशीत होतात. याच्यात कांदा टाकला, लसूण जिऱ्याची पेस्ट टाकली आणि नवीन पद्धतीचे वेगळ्या पद्धतीचे भजे करून आपल्याला खायचे आहे. कारण की मोड आलेले धान्य खायसाठी खाव म्हणतात, उसळ वगैरे सगळेच बनवतात, पण भजे पण आपण तयार करून खाऊ शकतो. तर मी हे याची भजी बनवत आहे. तर आता मी हे तळून घेणार आहे. याच्यात कोथिंबीर टाकते आणि नंतर तळून घेऊन मग आपण खुसखुशीत प्रकारे भजी खाऊन घेऊ. हे तेल तपलेलं आहे. तपल्याच्या नंतर मी आता भजे टाकत आहे याच्यामध्ये तळायसाठी. याच्यामध्ये लहान मोठा आकार टाकलं तरी चालते आणि एकदम चांगल्या प्रकारे होऊ द्यायचे. चांगले तळल्यावरच चांगले खुसखुशीत लागतात.
खरोखर मोड आलेलं धान्य नुसती उसळच नाही तर वेगळ्या वेगळ्या प्रकारची तर आपण जर हे करून पाहिले खाल्लं तर आपल्या शरीरासाठी खूपच चांगलं असते. तर मग आपल्या मोड आलेले हरभऱ्याचे भजे तयार झाले. याच्यासोबत कोथिंबीर, कांदा आणि एकदम खुसखुशीत आहे. खायला पण इतके पौष्टिक आहे, खूपच खुसखुशीत आहे. अरे वा, काय छान आले. तर तुम्ही पण करून पहा, खाऊन पहा.